रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा आमच्या शेतात आहे की नाही मक्याचं पीक बघा कसं डोलायला लागले, छान हिरवंगार, छोटं छोटं, अजून छोटंसं आहे मका, पण एवढं काय मोठं झालेलं नाही आहे. पण मक्यामध्ये तण पण एवढं भरले की नाही, भरपूर असं तण झाले, मक्याच्या दुप्पट तणच झाले. का तर झिरमाट पाऊस लागला असल्यामुळे की नाही बारीक बारीक तण पण उगवले भरपूर भरपूर, असं कचरा पण भरपूर झाला आहे शेतात, भांगलायचं आहे त्यामध्ये अजून की नाही. बघा इकडं साईडला ऊस आहे छोटंसं आणि रस्त्याच्या कडेला की नाही आमच्या दिराचं शेत आहे बघा, त्यांनी तिथं ऊस लावलेला आहे. हे बघा मक्यात तण किती भरलं आहे बघा इथं. आणि थोडंसं बाजूला तिकडे की नाही मिरच्या लावलेत, मिरच्या वांगी वगैरे लावलेले आहेत तिकडं. तण किती भरले, तणकाट एवढं भरले की नाही त्या तणकाटामध्ये की नाही बघा मक्का कुठला आणि तण कुठलं हेच दिसेना झाले एवढं असं. आणि सकाळपासून का नाही झिरमाट झिरमाट पाऊस चालूच आहे बरं का आज. आणि आज विशेष म्हणजे की नाही आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमाच्या सर्व गुरुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व भाविकांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. एवढं छान असं मका आले. आणि हे बघा मंडळी, हे की नाही आमच्या शेतात की नाही मक्यामध्ये ही अशी भाजी उगवली आहे बरं का. ही भाजी कुठली आहे मला कमेंटमध्ये सांगा बरं का, ही भाजी कशाची आहे ना. आपल्या आमच्याकडे ह्या भाजीला तांदूळशाची भाजी म्हणतात, पण तुमच्याकडे त्या भाजीला काय नाव आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. आणि बघा साईडला की नाही ऊस आहे, मक्का आहे, छोटी छोटीशी मक्का ऊस. आणि अजून एकीकडे की नाही सगळं हे बघा. आणि ही गवत आहे की नाही बाजरीसारखं गवत, काट्याचं गवत उगवलं आहे बरं का. सगळं जे दिसते पूर्ण असं पूर्णपणे बाजरीसारखं दिसायला लागले, पण ते गवत काट्याचं गवत आहे. आसपास बघा कसं ढगाळ वातावरण आहे की नाही, सगळं ढगाळ वातावरण आहे अगदी. आणि सकाळचं सकाळ आणि कवळं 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 की नाही असं जरासं ऊन पडल्यासारखं झाले, पण सगळं आबाळ आबाळच आहे. आणि झिरमाट पाऊस चालू आहे सकाळपासून. हे बघा तण किती उठलंय बघा ह्याच्यामध्ये असं.